मित्रांनो, आता आपण भूमकर चौकात विजन वन मॉल समोर आहे आणि आता इथं बघा, तुम्हाला एरिया दाखवतो मस्त. तुम्ही आला असाल कधी. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपण आहोत आता चाफेकर चौक एल्प्रो मॉलच्या इथं. तर इथं आपल्या सकाळपासून आपल्या एरियात PCMC मध्ये, म्हणजे PCMC मध्ये नाही म्हणता येणार, माझ्या एरियात भरपूर पाऊस पडतोय आणि आतापर्यंत चांगला अर्निंग पण चांगलं झालेलं आहे. तर किती झालेलं आहे अर्निंग बघूया. मीटरला 58 57 रुपये भेटत होते आपल्याला. तर आतापर्यंत 8 बुकिंग मारलेल्या आहेत आपण आणि बिझनेस पण ठीकठाक झालेला आहे आणि स्टॉप करून ठेवले थोड्या ट्रिप्स आता थांबवलेल्या आहेत. आपण थोडा आराम करू म्हणलं, कारण कंटिन्यू पळतोय मित्रांनो मी. 8 ट्रिप झालेले आहेत आणि आता तरी साडेबारा, बारा, एक वाजेपर्यंत, साडेबारा, एक वाजेपर्यंत कमीत कमी 12-13 ट्रिप मारायचं असं नियोजन आहे माझं. तर बघूया काय होतंय ते. आता थोडंसं रिलॅक्स करू आणि बिझनेस दाखवतो तुम्हाला कशा ट्रिप्स मारल्यात तेही बघा तुम्ही. तर तुम्ही पाहू शकता आता तुम्ही 8 बघा, मी 8 ट्रिप मारल्यात आणि 20 पॉईंट घेतल्यात आणि 531 रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. 361 आपले पॉईंट झालेले आहेत. तर फ्रेंड्स, आपण चैतन्य विहारच्या इथे आहे. चैतन्य विहार बिर्ला हॉस्पिटलच्या मागची साईड. तर कस्टमरला मेसेज केलेला आहे, कस्टमरशी कॉल वर बोलणं झालेलं आहे. कॅश ट्रिप आहे आणि ही आहे ट्रिप आदर्श नगर देहू रोडची. बघूया आता 130 रुपये तरी दाखवलं होतं, जास्त लांब नाही आहे इथून आणि तिथून आपल्याला रिटर्न ट्रिप पण भेटू शकते लगेच, त्यामुळे मी ऍक्सेप्ट केली. आता बघूया कस्टमर कधी येतोय ते.
तर चांगला बिझनेस झाला आजचा आतापर्यंत तरी. तर आता 12 ट्रिप मारल्यात, 862 काहीतरी उबरला झाल्यात आणि बाकीचे 100-120 रुपये काहीतरी ते ह्याच्यात झालेत प्रायव्हेट बुकिंगचे. तर मित्रांनो आता 12:30 झालेले आहेत, तर आता घरी जेवायला आलोय आणि बघू आता मूड तर नाही आता माझा रिटर्न लगेच जायचा. बघू 3-3:30 वाजता जर जाऊया, 3:30 वाजता. आणि 8 ट्रिप मारायच्यात, 8 ट्रिप काय होतील आपल्या दिवस संध्याकाळी व्यवस्थित मारल्या तर होतील, नाहीतर मग असं टाइमपास केला तर होणार नाही. तर ठीक आहे, बघूया काय होतंय ते तुम्हाला दाखवतो मी किती अर्निंग केलंय आणि कसं केलेलं आहे. हे बघा 862, 12 ट्रिप 24 पॉईंट. तर हे जे हे डार्क ऑरेंज दिसते ना, सकाळी सगळीकडे होतं जवळपास. आणि हे जे आहे त्याच्यात सर्च बुकिंग भेटती, पण सर्च बुकिंग फक्त नावाला असते, काय काय टायमाला नॉर्मलच रेट असतो ओलाचाच.
काय होणारच आहे आता. आज मी
268 इकडे जीपेला आणि फोनपेला, तर फोनपेला 546 आणि ते 200 250 रुपये काहीतरी झालेले आहेत. 600. ठीक आहे, चला मित्रांनो घरी जाऊया, जेवण करूया आणि आराम करूया, कारण बॉडी पेन होते. तर मित्रांनो 7:30 वाजणार आहेत आणि आपण आता गुरुद्वारा चौकात आहे. तर मला 2 ट्रिप पडल्या होत्या, 19 ट्रिप मारल्यात मी, 2 ट्रिप पडल्या होत्या, त्या मोठ्या मोठ्या होत्या. आपल्याला आता मोठ्या ट्रिप काय मारायची नाही, 1-1.5-2 किलोमीटरची जास्तीत जास्त ट्रिप मारणार आहे आणि 20वी ट्रिप आपण कंप्लीट करणार आहे. तर 300 रुपये इन्सेंटिव्ह भेटेल आपल्याला. आतापर्यंत आपले झाले 1300 रुपये, तर इन्सेंटिव्ह घेतल्यावर 1600 रुपये होतील. आज काही जास्त वेळ आपण काम केलेलं नाहीये. दुपारी आपण 3 वाजता आलो होतो, 3 ते आता 7 म्हणजे 4 7 4.5 तास आणि सकाळचे 4 तास म्हणजे 9 तासाची ड्युटी होईल आज. तर बघा मित्रांनो, ठीकठाक बिझनेस झाला, चांगला म्हणून असं नाही म्हणणार मी, कारण आज हे 1600 रुपये एक ट्रिप मारली की 1600 होतील आणि आपला जवळजवळ 150 रुपये प्रायव्हेट बुकिंग, 1700 1750 रुपये बिझनेस होईल. पण आता हे लास्टची जी ट्रिप आहे ती पटकन पडत नाहीये, ती पटकन पडली पाहिजे, नाहीतर एवढं बॅक टू बॅक ट्रिप उचलून आणि कंप्लीट करून काहीच फायदा नाही. एका ट्रिपसाठी वेट करावा लागतोय आपल्याला.
ठीक आहे मित्रांनो, बघूया आपण एरिया चेंज करूया. आता दुसरा तिसरी वेळ आहे ती एरिया चेंज करायचा, इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं. तर असंच होतं की एक ट्रिप मारायला खूप वेळ जातो आणि गोटू पण आपले वापरलेले आहेत. ठीक आहे, बघूया कधी ट्रिप पडते, त्यावेळेस मी अपडेट करलच. आणि फ्रेंड्स, आपली फायनली 20वी बुकिंग झालेली आहे मारून. तर आपल्याला 300 रुपये इन्सेंटिव्ह भेटलेला आहे. आणि एक ट्रिप मारायला, ही 20वी लहान ट्रिप मारायला 1 तास गेलेला आहे. तरी ठीक आहे, शेवट गोड झालेला आहे. आणि गुड न्यूज आहे, आपण आता गोल्ड मध्ये आहोत. तर गोल्ड मध्ये अजून 15 ट्रिप, सॉरी 15 पॉईंट घेतले तर आपण प्लॅटिनियम मध्ये जाणार आहोत. तर प्लॅटिनियम मध्ये गेल्यावर तुम्हाला प्रिफरन्स भेटतं. बरेच जण विचारतात ना की बाबा काय आहे याचा फायदा, तर की प्रिफरन्स ट्रिप जास्त कंटिन्यू ट्रिप भेटत राहतील तुम्हाला. आणि प्लॅटिनियम वगैरे त्याचे पण वेगवेगळे फायदे, तुम्हाला इन्शुरन्स कव्हर होईल काहीतरी. गोल्डचे फायदे तुम्हाला सांगतो की बहुतेक मला असं वाटतंय की मी हे वाचलं होतं की एअरपोर्टला गेले, एअरपोर्टला गेले समजा स्टेशनला गेले तर सगळ्यात जास्त प्रिफरन्स तुम्हाला भेटन की ट्रिप पडण्यासाठी लगेचच. बाकीचे लाईन मध्ये लागलेले असतील. आता मी गाडी चालवतोय म्हणून इकडे तिकडे बघतोय मित्रांनो, सांभाळून घ्या, नाहीतर माझा ऍक्सिडेंट व्हायचा इकडे तिकडे बघता, सरळ बघताना. हा, तर एअरपोर्टला समजा गाड्या असतात बरं का, स्टेशनला नंबर असतात, म्हणजे रिक्षाचे नंबर, एवढ्या एवढ्या गाड्या लाईनला आहेत, क्यूला आहेत. तर त्या क्यू मधून तुम्ही जर गेले तर तुम्हाला पहिली ट्रिप पडणार आहे. तर तुम्हाला क्यू मध्ये नंबर हे लागण्याची गरज नाही, जास्त थांबण्याची गरज नाही. तर हा फायदा आहे त्या पॉइंटचा. आता ते पॉइंट भेटतात तुम्हाला सांगतो, सकाळी 8 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत 3 पॉइंट भेटतात एका ट्रिप मागं. आणि रात्री बहुतेक 5 ते 8 म्हणजे 3 तास एका ट्रिपला 3 पॉइंट भेटतात. तर ते 3-3 पॉइंट घेत जा तुम्ही, फायदा होईल तुमचा. आणि इतर वेळी तुम्हाला एक एक ट्रिप मागे एकच फक्त पॉइंट भेटेल. आणि जर समजा तुम्ही पिक कस्टमर ट्रिप उचलली आणि कस्टमरला वेट करायला लावताय, तुम्ही निघत नाही लवकर आणि लवकर पोचले नाही तर 0 पॉइंट भेटतो. आणि तसंच हे ट्रिप उचलली आणि तुम्ही वेट करताय, टाइमपास करताय तर तुम्हाला 0 भेटेल. तर हे सगळं बिझनेस वाढवण्यासाठी आहे त्यांचं स्ट्रॅटर्जी आहे थोडक्यात. तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला फक्त बघायचं होतं की बाबा की काय होतंय ह्यानी. तर आता बिझनेस विषयी बोलू मित्रांनो, तर 1600 1650 रुपये तर उबरलाच झालेले आहेत, इन्सेंटिव्ह सहित 20 ट्रिप मारलेले आहेत. आणि प्रायव्हेट बुकिंगचे 150, 160 रुपये झालेले आहेत आपले. तर बघा तुम्ही किती झाले हे, 1600 आणि 1700, 1750 आणि 300 रुपयाचं CNG आहे. तर 1400 रुपयाचा आजचा प्रॉफिट आहे आपला आणि तोही 9 तासात आहे. 9 तासात 1400 रुपये प्रॉफिट. आणि ही 20वी ट्रिप जर लवकर पडली असती तर बरं झालं असतं, जास्त चांगला प्रॉफिट झाला असता. पण एका ट्रिपसाठी तास गेला, ते परवडलं नाही आपल्याला. तर ठीक आहे मित्रांनो, बिझनेस कसा झाला मी तुम्हाला दाखवलंच.